नमस्कार. आता जानकीला संशय आलेला असतो की नानांना किडनॅप फक्त आणि फक्त एकच व्यक्ती करू शकते, ती म्हणजे ऐश्वर्या. कारण नानांना जिन्यावरून तिनेच ढकललं आहे आणि नाना आता बरे होत आहेत हे बघून तिनेच हे असलं महाभयंकर पाप केलं असणार. जर नानांनी तिचं सत्य सगळ्यांसमोर ओकलं, जर नानांनी सगळ्यांसमोर सांगितलं की जिन्यावरून मला जानकीने नाही तर या ऐश्वर्याने ढकलून दिलं होतं, तर आई तर तिला या घरातून बाहेर काढतील. म्हणूनच हे सगळं तिने केलं असणार. म्हणून जानकी ऋषिकेशला सांगते, ऋषिकेश फक्त आणि फक्त असलं घाणेरडं काम ही ऐश्वर्याच करू शकते, त्यामुळे आपण आत्ताच्या आत्ता ऐश्वर्याकडून हे सगळं सत्य वधून घेऊया. नाना कुठे आहेत हे तिलाच माहीत असणार. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, पण कसं जानकी, कसं? तेव्हा जानकी म्हणते, मी एक काम करते, आपल्या स्टोअर रूममध्ये तिला काही तरी बोलून घेऊन येते आणि तिथेच तुम्ही या आणि आपण सगळं ती जे काय बोलते ते सगळं रेकॉर्ड करूया आणि आईंना दाखवूया, म्हणजे आपल्याला नाना कुठे आहेत ते समजेल. ऐश्वर्या देखील पकडली जाईल आणि नाना देखील भेटतील. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे. त्यानंतर जानकी ही खोटं बोलून ऐश्वर्याला स्टोअर रूममध्ये घेऊन येते आणि तिथल्या अंधाऱ्या खोलीत ऐश्वर्याकडून सगळं सत्य वधवून घेते. आता जानकीला तर नानांचा पत्ता सापडलेला असतो, पण ऐश्वर्या ही सुद्धा एक्सपोज झालेली असते हे मात्र काही मूर्ख ऐश्वर्याला समजत नाही, कारण ऑलरेडी तिथे ऋषिकेशने कॅमेरा लावलेला असतो. आता सर्व त्या कॅमेरामध्ये रेकॉर्ड होतो. जानकी मस्त सगळं उलटसुलट करून ऐश्वर्याकडून सत्य वधवून घेते आणि अंधाऱ्या खोलीतच तिला ठेवून तिथून निघून जाते. आता जानकी आणि ऋषिकेश ऐश्वर्याने सांगितलेल्या पत्त्यावर येतात, तर तिथे महिपतची काही माणसं असतात. महिपतची माणसं ही ऋषिकेशवर हल्ला करणार, तो जानकी एकेकाला बंदुकीचा धाक दाखवून घाबरते आणि ऋषिकेश जाऊन लगेच आपल्या नानांना सोडवतो. सोडवून घेऊन येत असताना सुद्धा महिपतचे गुंड येतात. ऋषिकेश त्या सगळ्या गुंडांना चांगलंच पाणी पाजतो आणि आपल्या नानांना घरी घेऊन येतो. आता नानांना घरी जिवंत बघून ऐश्वर्या हादरणार आहे. नाना घरी येतात आणि नानांना पहिले सर्वजण पाणी वगैरे प्यायला देतात. तेव्हा सुमित्रा म्हणते, अहो तुम्ही आलात, कुठे होतात कुठे तुम्ही? अहो आम्हाला किती वाईट वाटत होतं, जीव आमचा नुसता टांगणीला लागला होता, तुम्ही कुठे गेलात, काय झालं असेल तुमचं? तेव्हा नाना म्हणतात, अगं मलाच काही कळलं नाही, कोणीतरी आपल्या घरात माणसं शिरली आणि माझ्या तोंडावर व्हाईट कपडा टाकला आणि मला इथून घेऊन गेले. ते ऐकून घरात सगळ्यांना धक्का बसतो. त्यानंतर थोड्या वेळाने जानकी जाऊन ऐश्वर्याला घेऊन येते. जानकी म्हणते, चल तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. आणि बघते तर काय, ऐश्वर्यासमोर ते दुसरं तिसरं सरप्राईज कोणी नसून नाना असतात.
तर आता नानांना जिवंत बघून ऐश्वर्याच्या पायाखालची जमीन सरकते, कारण हा नाना इथे कसा, हा म्हातारा इथे कसा आला आणि हा म्हातारा जिवंत कसा, असा विचार ऐश्वर्या करते. या म्हाताऱ्याला तर डॅडांच्या मित्राने किडनॅप केलं होतं, मग त्यांचा पत्ता यांना सांगितला कसा, सापडला कसा? मग तिला आठवतं की काल आपण ऐश्वर्या त्या अंधाऱ्या खोलीमध्ये जानकीने आपल्याकडून सत्य वदवून घेतलं होतं. आता ऐश्वर्याने स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारलेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.